काय वाटतं दादा, खरंच ह्या सगळ्या गोष्टीतून आर्थिक संकटातून बाहेर काढतील का? केंद्राची मदत तुम्ही सांगितली होईल, पण इथून तसा बेस निर्माण होईल का?
अगदी.
आता तालुक्यात खूप चर्चा आहे की आता घोलप घराणं आहे, त्यांच्यातच लढत लागलेली आहे, मग आविदादाचं तुमचं रिलेशन कसं तालुक्याला पडलेला प्रश्न आहे. आता आपण बघितलं कारखान्याच्या इतिहासामध्ये अविनाश दादा घोलप ज्यावेळेस चेअरमन पदी होते मला वाटतंय, त्यावेळी उच्चांकी भाव दिलता.
अगदी.
मग ह्या सगळ्या गोष्टीत सभासद कसा रिस्पॉन्स, आता लोक ते पण विचार करणार.
आपला श्री जय भवानी माता पॅनल जो आहे तो आदरणीय दादांच्या आणि आदरणीय मामांच्या नेतृत्वाखाली आज बापूंच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. आपण म्हणतो जी काय स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजींचा ह्या विचारांचा एकमेकांना विरोध आहे, विचारांची.
हा विचार
हा, याच्यात कुठं वैयक्तिक असं मतभेद म्हणा ह्या गोष्टी कुठंच येत नाही. एक कौटुंबिक सुद्धा याच्यात काही मतभेदाचं कारण होण्याचं तसंच दुसरा पण एक महत्वाचा मुद्दा की शेतकरी व सभासदांच्या मदतीने हा कारखाना आपण निश्चितच आर्थिक अडचणीतून बाहेर काढणार आहोत.
येत नाही. हम्म पण आजपर्यंत
ज्यांच्या घरात ज्यांच्या रक्तातच छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा एक वंश आलेला आहे त्यांच्या वडिलांमार्फत, तो पण त्यांच्याकडे आहे.
हम्म खरंय. हम्म
कारखाना म्हणजे त्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बापू वारंवार आपल्याला सांगत असतात की कारखाना म्हणजे छत्रपती कारखाना म्हणजे माझं हृदय आहे.
हम्म
सभासदांना जो आपण सोमेश्वर आणि माळेगावला सभासदांना जो न्याय देतो तोच न्याय आपण छत्रपतीच्या सभासदांना सुद्धा त्या बाबतीत देणार.
हम्म निश्चित. मित्रांनो, महाराष्ट्रभर आहे ना श्री छत्रपती सहकारी कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, चर्चा चालू आहे आणि महाराष्ट्रातील लोक खूप इंटरेस्टिंगली बघतात की नेमकं काय होणार आहे काय नाही. आणि त्याच्या पुढचं जर सांगायचं म्हणलं तर ही जरी निवडणूक मोठी असली तरी नावं दोनच आता चर्चेचे आहेत आणि ती नावं आहेत ती घोलप घराण्यातली. एका बाजूला करण घोलप आहेत तर दुसऱ्या बाजूला पृथ्वीराज भैया घोलप आहेत. आता पृथ्वीराज भैया घोलपांचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. आपण पाहतोय सर्व ग्रुपनी ते सगळे युवकांना घेऊन या ठिकाणी प्रचार करत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अजितदादा पवार यांनी अविनाश घोलप यांच्या घराला पूर्णविराम देऊन ज्या घोलपाची निवड केली हेच ते युवा घोलप पृथ्वीराज भैया. भैया साहेब नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
काय कसा आहे प्रचार चालू आहे?
खूप अतिशय चांगल्या प्रकारचा प्रचार चालू आहे, उत्स्फूर्त एकदम छान रिस्पॉन्स आहे.
हम्म कसा आहे रिस्पॉन्स कसा आहे? बर बर
सर्व सभासद सभासदांमधून एकदम चांगल्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि आनंदाचं वातावरण आहे.
हम्म हम्म आनंदाचा. आता बघतोय आपण ही कारखाना आर्थिक संकटात आहे, हे सगळं काय डोक्यात नेमकं प्लॅनिंग काय आहे तुमच्या? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अविनाश दादा हे मोठे बंधू आहेत, मग त्यांना सोडून ह्या पार्टीमध्ये येऊन हे सगळी लढाई करायचा उद्देश काय नेमका?
नाही, विषय एक असा लक्षात घ्या. पहिला प्रश्न तुमचा की आता कारखाना आर्थिक अडचणीत आहे आणि त्याच्या संदर्भातून काय धोरण आहे, तर निश्चितच आज आपण एक गोष्ट लक्षात घेतलेली की हा जो पॅनल आहे श्री जय भवानी माता पॅनल, हा आदरणीय अजितदादा, आदरणीय भरणे मामा आणि आदरणीय बाप्पू यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाच्या खाली चालू आहे.
हो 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 हा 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 थांबू जरा इथं. हा हा हा
अगदी. तर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज आपल्या कारखान्याला, आपल्या संस्थेला जर ह्या आर्थिक अडचणीतून बाहेर काढायचं झालं तर निश्चितच आपल्याला आज केंद्र शासनाची, राज्य शासनाची मदतीची गरज आहे.
हा हा हा
तर आज आपला श्री जय भवानी माता पॅनल जो आहे तो आदरणीय दादांच्या आणि आदरणीय मामांच्या नेतृत्वाखाली आज बापूंच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. तर निश्चितच आपल्याला त्या गोष्टीचा कुठं ना कुठं भरपूर फायदा होणार आहे. दादांच्या मार्फत, मामांच्या मार्फत जे काय आपल्याला आर्थिक सहाय्यता मिळेल त्याच्यातून त्याच्या मदतीने, आणि तसंच दुसरा पण एक महत्त्वाचा मुद्दा की शेतकरी व सभासदांच्या मदतीने हा कारखाना आपण निश्चितच आर्थिक अडचणीतून बाहेर काढणार आहोत.
पण आजपर्यंत अविदादांच्या पॅनलसाठी तुम्ही सभासदांपर्यंत मतदान करा म्हणून हे करत होता. आता थोडं कन्फ्युजन किंवा असं थोडं जड वाटतंय असं.
नाही, जड नाही, कन्फ्यूज होण्याचं पण काय कारण नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज जे हे इलेक्शन चाललेलं आहे, ही जी निवडणूक प्रक्रिया चाललेली आहे, याच्यात जे विचार आहेत, आयडिओलॉजी जो आपण म्हणतो, जी काय स्ट्रॅटेजी आहे, ह्या स्ट्रॅटेजींचा ह्या विचारांचा एकमेकांना विरोध आहे, विचारांची.
हा विचार.
हा, याच्यात कुठं वैयक्तिक असं मतभेद म्हणा ह्या गोष्टी कुठंच येत नाही. एक कौटुंबिक सुद्धा याच्यात काही मतभेदाचं कारण होण्याचं येत नाही.
हम्म
याच्यात जे विचार आहेत, जी काय आज आदरणीय दादांची, आदरणीय मामांची, आदरणीय बापूंची जी काय भूमिका आहे, त्या भूमिका मला पटलेल्या आहेत.
हम्म
त्या भूमिकेला अनुसरून मी त्यांच्यासोबत आज आहे. याच्यात नक्कीच कुठं ना कुठं कारखान्याचं, शेतकऱ्यांचं, सभासदांचं आणि कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं हित जडलेलं दडलेलं.
बरोबर आहे. आता पण आता तुम्ही चला फॉर्म भरल्यानंतर कधी अविदादांची भेट झाली किंवा त्यांची काही चर्चा झाली का? कारण बघा ना, मी मुद्दाम हे का विचारतोय, कारण तालुक्यात खूप चर्चा आहे की आता घोलप घराणं आहे, त्यांच्यातच लढत लागलेली आहे, मग अविदादाचं आणि तुमचं रिलेशन कसं तालुक्याला पडलेला प्रश्न आहे.
अगदी नाही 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 कौटुंबिक दृष्ट्या एक लक्षात घ्या, ते थोरले बंधू आहेत माझे. थोरले बंधू या नात्याने माझं आणि त्यांचं रिलेशन एक भाऊभावाचं कसं असतं तसंच आहे. आणि तुम्ही जे म्हणला की फॉर्म भरल्यानंतर निश्चितच मी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले.
घेतलेले आहेत.
हा, याच्यात काही वादच नाही.
बर बर
काय काय म्हणजे कारणच येत नाही ना त्या गोष्टीचं. ते माझे वडीलधारी आहेत.
हम्म
आज तसं पाहायला गेलं तर त्यांच्या आणि माझ्या वयात जो डिफरन्स आहे, जरी भाऊ ह्या नात्याने असतील तर ते फार ज्येष्ठ आहेत मला, आणि शंभर टक्केच त्यांचं म्हणजे मला कायमचं.
हम्म बर. मग आता हे आजच्या प्रचाराचं टाइम टेबल किंवा शेड्यूल कसं असतं, किती वाजता तुम्ही प्रचार चालू करताय किंवा आणि रिस्पॉन्स तर तुम्ही सांगितलं.
आता अगदी अगदी खूप चांगल्या प
हम्म कारण आता ऊन बिन आता बघतोय ना आपण, ऊन उन्हाचं पण जास्त हे झालं.
शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. आणि टाइम टेबलचं शेड्यूलचं जर विचारायला गेला तर सकाळी सात वाजता आम्ही प्रचाराला सुरुवात करतोय.
हम्म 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 हम्म
हाऊस टू हाऊस हा असा प्रचाराचं एकंदरीत स्वरूप आहे.
हम्म
कसं होतंय, उन्हाची तीव्रता बघता आज प्रचार करताना माझ्यासोबत आपण सगळेजण बघत असाल की ज्येष्ठ पण आहेत आणि युवक पण आहेत.
हम्म हम्म युवक आहे सगळे, युवक. हम्म
युवकांचा आपण थोडं ऍडजस्ट करू शकतो, पण ज्येष्ठांना आपण सोबत घेऊन ज्यावेळेस जातो त्यावेळेस ह्या उन्हाची तीव्रता लक्षात घेता आमचं प्लॅनिंग एकंदरीत असं असतं की एक बारा वाजेपर्यंत उरकलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
तिथून पुढे थोडासा गॅप घेऊन आम्ही पुन्हा चारला चालू करतो चालू करतो.
प्रचार चालू करतो.
अगदी अगदी
हं हं. आता अजितदादांनी आपण बघतोय की आम्ही सुद्धा दादांचं भाषण वगैरे बघितलं, खूप कौतुक कौतुक केलेलं होतं तुम्ही दादांनी तुमचं. काय वाटतं दादा खरंच ह्या सगळ्या गोष्टीतून आर्थिक संकटातून बाहेर काढतील का? केंद्राची मदत तुम्ही सांगितली होईल, पण इथून तसा बेस निर्माण होईल का आता?
अगदी नाही, शंभर टक्के बेस निर्माण होणार आहे. आणि जसं तुम्ही आता प्रश्न विचारला की अजितदादा खरंच हे आपली संस्था आर्थिक अडचणीतून बाहेर काढतील का, आज आपण अजितदादांचं काम संपूर्ण महाराष्ट्र काम बघतो, त्यांची कामाची पद्धत आपण पहिल्यापासून पाहतोय.
हम्म. निश्चित.
अतिशय शिस्तप्रिय आणि दिलेल्या शब्दाला जर कोण आपल्या महाराष्ट्रात एकदम परिपक्व असे नेते असतील तर ते आदरणीय दादा आहेत.
हम्म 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 हम्म
आज दादांनी आपल्या सर्वपक्षीय बैठकीच्या दरम्यान सुद्धा आपल्याला काही गोष्टी सांगितलेल्या, परत नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला त्यावेळेस पण दादांनी आपल्याला काही गोष्टींच्या कल्पना दिल्या आणि याच्यातला दादांनी दिलेला शब्द आणि शब्द खरा ठरणार आहे याच्यावर मला शंभर टक्के विश्वास आहे.
हम्म हम्म हो हा हा हम्म हा हा हम्म
त्याचबरोबर आपण आदरणीय मामांचा विषय पाहायला गेलं तर त्यांच्याही कामाची पद्धत आपल्याला माहिती आहे.
बरोबर आहे.
नक्कीच दादा आणि मामा आपली संस्था बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री
आता हेच घेऊन तुम्ही ज्यावेळेस सभासदांपर्यंत जाताय, सभासदांना ते पटतंय?
अगदी शंभर टक्के पडतं. याच्यात विषय असा आहे ना की दादांनी जी काय भूमिका मांडलेली आहे, आदरणीय मामांनी जी काय भूमिका मांडलेली आहे आणि त्या दोघांनी मिळून जे हा पॅनल आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे, तर शंभर टक्के सभासदांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की त्यांनी ते गोष्ट मान्य केलेली आहे.
हम्म हम्म
आज कुठंतरी प्रॅक्टिकल पण होणं गरजेचं आहे.
हो.
आज आपल्याला राज्य शासनाची जी काय गरज पडणार आहे संस्थेच्या दृष्टिकोनातनं तर ते आपल्याला दादांमार्फत मामांमार्फत मिळणार आहे.
हम्म
आणि तेच जर कारखान्याचा विचार करता आज कारखान्याची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे, म्हणजे कोलमडलेली जी गडी आहे ती जर पुन्हा आहे अशी बसवायची असेल तर आपल्याला आदरणीय पृथ्वीराज बापू जाचकांसारखं एक अनुभवी, ज्यांनी राज्य सहकारी साखर संघावरती पण अध्यक्ष म्हणून काम केलं, ज्यांनी आपल्या कारखान्याचा अध्यक्ष म्हणून पण चेअरमन म्हणून पण पूर्वी काम केलं आणि ज्यांच्या घरात ज्यांच्या रक्तातच छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा एक वंश आलेला आहे त्यांच्या वडिलांमार्फत, तो पण त्यांच्याकडे आहे.
हम्म हो. हम्म खरंय.
कारखाना म्हणजे त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. बापू वारंवार आपल्याला सांगत असतात की कारखाना म्हणजे छत्रपती कारखाना म्हणजे माझं हृदय आहे. इथपर्यंत त्यांची एकंदरीत कारखान्याची भूमिका आहे. तर निश्चितच सर्व सभासदांनी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, याच्यात कुठंच तीळ मात्र शंका नाही की आपली संस्था शंभर टक्के ह्या अडचणीतून बाहेर पडणार आहे.
पण आता शेवटचा प्रश्न आहे बघा, शेवटचा आणि अतिशय महत्वाचा प्रश्न, थोडा किचकट पण आहे. आता आपण बघितलं कारखान्याच्या इतिहासामध्ये अविनाश दादा घोलप ज्यावेळेस चेअरमन पदी होते मला वाटतंय, त्यावेळी उच्चांकी भाव दिलता.
अगदी
मग ह्या सगळ्या गोष्टीत सभासद कसा रिस्पॉन्स, आता लोक ते पण विचार करणार ना.
शंभर टक्के तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा काळ साधारणतः दोन हजार नऊचा आहे, बरोबर.
हम्म
त्या काळाच्या दृष्टिकोनातनं ज्यावेळेस तो भाव दिला गेला त्या त्यावेळेस सभासदांमध्ये आनंदाचं वातावरण होतं का तर होतं, ती गोष्ट मी पण मान्य करतो. आज जर पाहायला गेलं तर मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, आज जर आपल्याला सोमेश्वर कारखाना असेल, माळेगाव कारखाना असेल, यांच्या तोडीस तोड भाव द्यायचा म्हणलं तर सर्व सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे, कारखाना अडचणीतून बाहेर काढावा लागणार आहे. याच्यात जर आपल्या सर्व सभासदांनी साथ दिली, प्रत्येक सभासदांनी जे येणारे नवीन संचालक मंडळ आहे त्यांनी प्रत्येक आपापल्या गटातल्या सभासदांना कन्व्हिन्स केलं आपल्याच कारखान्याला ऊस घालण्यासाठी, त्या पद्धतीने जर क्रशिंग झालं, आमचा असा अंदाज आहे की दहा लाखाच्या बारा लाखाच्या दरम्यान जर दरवर्षी क्रशिंग झालं तर निश्चितच आपला कारखाना लवकरच बाहेर पडेल. आणि सोमेश्वर आणि छत्रपती सोमेश्वर आणि माळेगाव कारखान्याच्या तुलनेतच आपल्याला भाव देता येईल, तर त्यामुळे त्याच्यात कुठे शंका ठेवायची कारण नाही.
भाव देता येईल. हो हो
आदरणीय दादांनी आदरणीय मामांनी सुद्धा सांगितलेलं आहे की शंभर टक्केच आपण छत्रपतीच्या सभासदांना जो आपण मा- सोमेश्वर आणि माळेगावला अ, च्या सभासदांना जो न्याय देतो तोच न्याय आपण छत्रपतीच्या सभासदांना सुद्धा त्या बाबतीत देणार आहे.
हम्म हम्म. निश्चित निश्चित. मग आता काय एकंदरीत आता कसं आहे, पॅनलचा जर विचार केला, पॅनल टू पॅनल ओके काम होईल, विजय निश्चित समजायचा, विजय निश्चित समजाय.
अगदी शंभर टक्के निश्चित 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 पॅनल.
काय मित्रांनो, काय म्हणताय तुम्ही? विजय निश्चित समजा, निश्चित होणार, निश्चित होणार, निश्चित होणार.
विजय निश्चित होणार आहे, विजय नक्कीच होणार.
तर हे होते पृथ्वीराज घोलप आणि आपण पाहिलं की प्रचाराची रणधुमाळी अगदी तीव्र स्वरूपात असल्या रखरखत्या उन्हात सुद्धा चालू आहे आणि अ, सर्व सभासदांपर्यंत ते पोहोचून या ठिकाणी पॉम्पलेट देत आहेत, अ, कारखान्याबद्दल अ, किंवा ऊस दराबद्दलची खात्री देत आहेत आणि कुठंतरी कारखान्याला निश्चित अ, या संकटातून बाहेर काढतील असा विश्वास देऊन मत मागतायत आणि अ, ये- ह्या सर्व गोष्टीची जी प- प्रकार प्रचार यंत्रणा आहे ती प्रचार यंत्रणा ते अतिशय चांगल्या पद्धतीने राबवत आहेत. येणाऱ्या काळामध्ये कशा घडामोडी घडणार आहेत, काय होईल, अ, कोण सभासद कोण अ, निश्चित या ठिकाणी अ, कुणाच्या हाती सत्ता देईल हे पाहणं खरं तर गरजेचं ठरणार आहे. काही दिवसात ते पण क्लिअर होईल. तुर्तास मी इथंच थांबतो, पुढच्या गावाला जातो, पुढं काय चाललेलं आहे, लोकांच्या मनात काय आहे हे शोधून काढतो. मी इथंच थांबतो, धन्यवाद.